सर्वांना नमस्कार. 5 जानेवारी 2025ला राज्यभरामध्ये 1,65,721 विद्यार्थ्यांनी I am winner राज्यस्तरीय स्पर्धा परीक्षा या विद्यार्थी प्रिय परीक्षेला प्रतिसादाची नोंद करून उज्ज्वल भविष्याकडे आगेकूच केली. वर्षभर केलेल्या मेहनतीचा, पालकांनी दिलेल्या उपलब्ध केलेल्या व्यासपीठाचा, गुरुजनांनी केलेल्या मार्गदर्शनाचा आणि विद्यार्थ्यांनी केलेल्या मेहनतीचा आणि सिस्टीममध्ये सदस्यांनी केलेल्या कर्तृत्वाचा आणि ध्येय परिवारांनी केलेल्या मेहनतीचा, सपोर्टचा, उपलब्ध केलेल्या फॅसिलिटीचा, सर्वांचा आउटपुट म्हणजे रिझल्ट, निकाल हा 2 मार्च 2025ला लागला आणि अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आनंदाची लाट पसरली गेली. कितीतरी मोठ्या सणापेक्षा मोठा सण साजरा करावा असं कर्तृत्वान, असं यश आमच्या विद्यार्थ्यांनी प्राप्त केलं होतं. त्या यशामागे त्याची जिद्द, चिकाटी, मेहनत होती आणि त्याला साथ देण्यासाठी पालकांनी, गुरुजनांनी, शाळांनी आणि असणाऱ्या संस्थेच्या सर्वच सदस्यांनी खूप सपोर्ट केला होता. आणि त्या रिझल्टमध्ये राज्यस्तरावर, जिल्हा स्तरावर आणि विभाग स्तरावर, केंद्र स्तरावर, तालुका स्तरावर अशा 5 लेवलवर जवळपास 7000 प्लस विद्यार्थ्यांनी मोठी अचिव्हमेंट केली गेली. राज्यामध्ये 172 विद्यार्थ्यांनी उच्चांक गाठला मग गुणवत्तेचा आणि पुन्हा एकदा साबित महाराष्ट्रामध्ये विनरच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनी स्वतःचं कर्तृत्व सिद्ध केलं गेलं. या निकालामुळे, ह्या विजयामुळे, ह्या अचिव्हमेंटमुळे विद्यार्थ्यांनी स्वतःचं, पालकांचं, आपल्या शाळेचं, आपल्या गावाचं नाव उंचवलं गेलं. तालुका जिल्ह्याचंही राज्य पातळीवर नाव उंचवलं गेलं. अशा राज्यस्तरीय विद्यार्थ्यांचा या ठिकाणी सन्मान सोहळा पुण्याला होणार आहे. याचबरोबर प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी विभागाचा आणि जिल्ह्यामध्ये आलेल्या विद्यार्थ्याचा सोहळा त्या ठिकाणी आनंद सोहळा होणार आहे, सन्मान सोहळा होणार आहे. आणि त्याचबरोबर तालुक्याला केंद्राचा आणि तालुक्याचा हा त्या ठिकाणी सन्मान सोहळा होणार आहे. बक्षीस वितरण समारंभामध्ये विद्यार्थ्यांना या ठिकाणी एक रिस्पेक्टेड त्या ठिकाणी सन्मान केला जाणार आहे. त्याच्यासोबत त्यांना केलेल्या मार्गदर्शनाबरोबर शिक्षकांचा, पालकांचाही त्या ठिकाणी काय होणार आहे, सन्मान होणार आहे. आणि हा आनंद सोहळा आपण या ठिकाणी पाहणार आहोत. मी राज्यस्तरावर, जिल्हा स्तरावर, विभाग स्तरावर, तालुका स्तरावर आणि केंद्र स्तरावर ज्यांनी ज्यांनी प्रावीण्य मिळवलेले आहे, ज्यांनी ज्यांनी यश मिळवलेले आहे, या सर्वच विद्यार्थ्यांचं मी अभिनंदन करतो, कौतुक करतो. त्याचबरोबर पालक, शिक्षक यांचंही या ठिकाणी अभिनंदन करतो. सर्वांना लाख लाख शुभेच्छा देतो. आणि 2026 पण या ठिकाणी आत्ता परीक्षेची तारीख 4 जानेवारी जाहीर झालेली आहे.
ॲडमिशनही सुरू झालेले आहे. लवकर ॲडमिशन करून पुन्हा एकदा नवीन मोहिमेला सुरुवात करूया, नवीन अचिव्हमेंट मिळवूया आणि एक असा एक इतिहास रचूया. आणि त्यासाठी सदैव ध्येय परिवार आपल्या सोबत आहे. सर्वांना all the best. Thank you very much.